ढोल ताशांचा गजर खरं तर सुरू आहे आणि निमित्त खूप खास आहे, कारण एंट्री होते आहे आपल्या सगळ्यांच्या लाडक्या श्रेयस तळपदेची. श्रेयस, खूप खूप स्वागत तुझं ABP माझामध्ये.
Thank you.
आणि खरं तर हे वातावरणच खूप भारावून टाकणार आहे. काय सांगशील आणि नेमकं कशाचं शूट सुरू आहे?
Vitthal अ, नावाची फिल्म आहे, त्याच्यामध्ये मी एक गेस्ट अपिअरन्स करतोय. हे गाणं अ, अ, आपल्या अ, विठ्ठला अ, वरचं एक गाणं आहे, ज्याच्यामध्ये बेसिकली मी तेवढं गाणं करतोय. आणि अ, अ, तू म्हणाली त्याप्रमाणे खरंच भारावून टाकणारं वातावरण आहे, कारण गाणंच तसं आहे. इतकं फॅन्टॅस्टिक त्यांनी कंपोज केलं आहे. राजीव रुईया याचे डिरेक्टर आहेत, विशाल दादलानींनी गाणं गायलं आहे. सो I think ज्या पद्धतीने अ, गाणं झालं आहे आणि ज्या पद्धतीने अरविंद ठाकूर आमचे कोरिओग्राफर आहेत, जे शूट करतायत, it is all just you know everything is coming together and in a very nice nice manner. So मला खरंच खूप अ, बरं वाटतं आहे. एक तर खरंच खूप मानाची गोष्ट आहे की आपले पांडुरंगासमोर आपल्याला परफॉर्म करायचा एक चान्स मिळतो आहे. पांडुरंगाचं गाणं आहे छान, ते परफॉर्म करायचं अपॉर्च्युनिटी मिळते. सो मानाची गोष्ट आहे, एक अभिमानाची गोष्ट आहे. आणि I really want to thank Rajeev Ruia and the entire team for giving me this opportunity to perform.
आणि याआधी तू बरेच डान्स सिक्वेन्सेस केलेले आहेस, पण हे गाणं खूप स्पेशल आहे आणि भर उन्हात आज तुम्ही हे सगळे शूट करताय, तर तो अनुभव नेमका कसा आहे?
नाही, स्पेशल तर खरंच खूप आहे. म्हणजे जेव्हा आता तू गाणं मागे मला वाटतं चालू आहे, you can hear it is a very high energy, high voltage kind of a song. So खूप एनर्जी द्यावी लागते प्रत्येक शॉटमध्ये आणि तेवढीच एनर्जी हा सूर्य पण देतोय <laughs> प्रत्येक शॉटमध्ये. पण आम्ही कालपासून इनफॅक्ट शूट करतोय, दोन दिवस उन्हामध्ये. पण अ, मी तरी you know वेळ मिळेल तसं मध्ये मध्ये सावलीत जातो, थोडं पंख्याखाली बसतो. पण ही जी इकडे सगळी चिमुकले दिसत आहेत ना, हे ह्यांच्या वजनाहून जास्त वजन त्या अ, ढोलकीचं आहे. You know so ती ढोल घेऊन त्याच्याबरोबर अ, वाजवत राहणं, उन्हामध्ये उभं राहणं आणि ते दिवस दिवसभर करणं, I think it's hats off to them. म्हणजे मला खरंच खूप कौतुक वाटतं या सगळ्यांचं की ज्या पद्धतीने ते उभे राहिलेत आणि ते परफॉर्म करतायत. सो हे जण जे आहेत ना, हे मला खरं तर बळ देत आहेत. मला जी एनर्जी मिळते ती यांच्याकडनं मिळते, कारण हे जर का उन्हात उभे राहून करू शकतात तर मी तर डेफिनेटली मला केलंच पाहिजे.
नक्कीच. आणि आधी या अशा कधी मिरवणुकांमध्ये सामील झाल्यास किंवा असा काही एक्सपिरियन्स आहे तुझा?
खरं तर ना हे प पहिलंच असं गाणं आहे जे मी अशा पद्धतीचं आणि अशा स्केलचं मराठीमध्ये करतोय. सो हिंदीमध्ये मला वाटतं एखाद दोन गाण्यामध्ये अशा पद्धतीचं मी केलं आहे, पण मराठीमध्ये असं गाणं मी केलं नाही आहे जे एकमेव म्हणजे माझ्यावर चित्रित होऊन एवढ्या मोठ्या स्केलवर एवढे ढोल ताशे डान्सर्स क्राऊड वगैरे सगळं. So I think I am really enjoying all of this. ज्या पद्धतीने शूट केलं जातं आहे, अरविंद ठाकूर कोरिओग्राफर आहेत, ज्या पद्धतीने तो कन्सीव्ह करतोय शॉर्ट्स, म्हणजे you know मला गणेश मास्टर जे आमचे आहेत मास्टरजी, त्यांची आठवण येते की ते ज्या पद्धतीने स्केल दाखवतात, ग्रँजर दाखवतात, तसं अरविंद त्या पद्धतीने शूट करतोय. सो बरं वाटतं, चांगलं वाटतं की एक चांगलं गाणं चांगल्या लोकांच्या हातात आहे आणि ते चांगल्या पद्धतीने शूट केलं जातं आहे. मला गाणंही आधी खरं तर माहीत नव्हतं. माझे एक मित्र आहेत संजय अलुवालिया, जे ही फिल्म मला वाटतं प्रेझेंट करतायत. सो त्यांनी सांगितलं की अरे गाणं आहे विठ्ठलावरचं, तू करशील का? सो मी म्हटलं मी कधीच पांडुरंगाचं असं काही गाणं केलं नाही. म्हटलं करीन. आणि जेव्हा त्यांनी गाणं ऐकवलं तेव्हा मला असं वाटलं की यार म्हणजे खरंच इतकं बरं झालं की मी त्या क्षणी हो बोलून गेलो, कारण खूप मस्त गाणं आहे. पण या फिल्ममध्ये मी या गाण्यापुरताच आहे. पण मला आवडेल या सगळ्यांबरोबर पुन्हा एकदा काम करायला. मराठीमध्ये खूप छान छान विषय, छान छान सिनेमे बनत आहेत. मी स्वतः काही प्रोड्यूस करतो आहे. So I think I love to do something else in Marathi again.
नक्कीच. आणि आता मराठी सिनेमाच्या यशाबद्दल तुला एक कलाकार म्हणून नेमकं काय वाटतं, कारण ही सगळे बदल पॉझिटिव्ह आहेत आपल्या सगळ्या सिनेसृष्टीसाठी?
खरं तर म्हणजे आपला जो ऑडियन्स, यूथ ऑडियन्स हा सिनेमा आणि थिएटरकडे जो वळायला लागला आहे, ती खूप चांगली गोष्ट आहे, ती खूप पॉझिटिव्ह गोष्ट आहे. आणि त्याहीपेक्षा जास्त मला असं वाटतं की नवीन नवीन विषय येत आहेत आणि लोकही नवीन नवीन विषय ॲक्सेप्ट करत आहेत. म्हणजे ॲक्शन असो किंवा कॉमेडी असो किंवा इमोशनल ड्रामा काही असो, लोक सगळे विषय ॲक्सेप्ट करतात. ऑफकोर्स ही गोष्ट तेवढीच खरी आहे की फिल्मसुद्धा तुम्हाला तेवढ्या बजेटमध्ये बनवणं गरजेचं आहे. म्हणजे आज आपण म्हणतो की चांगले दिवस चांगले दिवस म्हणून तुम्ही लगेच चार पाच करोडची फिल्म बनवायला लागाल तर that will be foolish. तर मराठी फिल्मचं एक बजेट आहे, कारण तेवढं मार्केट आहे. सो ते मार्केट आज सैराटसारख्या फिल्मने दाखवून दिलं आहे की नव्वद करोडपर्यंत पण जाऊ शकतं, पण त्याच्यासाठी तुम्हाला त्या पद्धतीची पब्लिसिटी पण करावी लागते. पण जे आधी जी थोडीशी हलाखीची परिस्थिती मध्यंतरी झाली होती त्याच्यापेक्षा आपण खूप पुढे आलो आहे, खूप पॉझिटिव्ह चांगल्या गोष्टी करतायत आणि ते मला वाटतं I would like to be a part of that growth, that positivity in some way or the other, whether I am a director or a producer or an actor.